नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बिस्किटासारखी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी पाहणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवणार असाल तर अजिबात फसणार नाही, तेलात विरघळणार नाही, कमी तेलकट आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही शंकरपाळी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे कोणताही एक मेजरिंग कप किंवा वाटी घेऊ शकता. तर 3 वाटी घट्ट दाबून मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साखर, पाऊण वाटी तूप वितळलेले, तसेच पाऊण वाटी पाणी घ्यायचे आहे. तर इथे तूप वितळलेलेच घ्या, साखरेचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर एका पॅनमध्ये इथे साखर घ्यायची आहे पाऊण वाटी आणि इथे वितळलेले तूप घेतलेले आहे पाऊण वाटी, तसेच पाऊण वाटी आपल्याला पाणी घ्यायचे आहे. तुम्ही कोणतीही एक मेजरमेंट ठेवा, फक्त मैदा घट्ट दाबून 3 कप किंवा 3 वाटी, जे तुम्ही भांडं घ्याल ते 3 वाटी घट्ट दाबून घ्या. आणि इथे साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायचे, पाक बनवायचा नाही. आणि हे आपल्याला मिश्रण थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड झाल्यावर वापरायचे आहे. तर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. तसेच जे आपण साखर, तूप, पाण्याचे जे मिश्रण बनवले त्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर टाकून तीही छान मिक्स केलेली आहे. मैद्यामध्ये छान मीठ मिक्स करून झाल्यानंतर थोडे थोडे जे आपण मिश्रण केलेले आहे तूप, पाणी, साखरचे, ते थोडे थोडे करून ह्यामध्ये सर्व आपल्याला ओतून घ्यायचे आहे. आणि एक आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे ह्या मैद्याचा. हे सर्व पाणी आपण आपल्याला लागतेच, तर एकदम न वता थोडे थोडे करून वता, जेणेकरून तुम्हाला मळण्यासाठी सोयीचे होईल. आणि छान मळून झाल्यानंतर तुम्ही अर्धा ते 1 तास किंवा 4 तासही ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही शंकरपाळ्या बनवायला घेतल्या तरीही चालतील. तर इथे पाहू शकता मी इथे 1 तासानंतर पुन्हा एकदा पीठ छान एकदा मळून घेत आहे. आणि जे थोडे थोडे पीठ घेऊन हे जी पोळी लाटून घेणार आहे. तर इथे शंकरपाळ्या आपण जेव्हा बनवतो तेव्हा खाली चिकटल्या जातात, म्हणजे चिटकतल्या जात नाहीत, निघतात, पण त्या काय होतात काढताना त्याचा शेप बिघडतो. तर त्यासाठी इथे मी पाहू शकता एक प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे, जेणेकरून त्या सहज रिमूव्ह होतील. तर ही प्लॅस्टिक शीटवर मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त लेअर पाडायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही इथे फोल्डही करू शकता. अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे. जर तुम्हाला फोल्ड करायचा नसेल तर मध्यम जाडीची पोळी लाटून त्याच्या तुम्ही शंकरपाळ्या कट केल्या तरीही चालतील. पण इथे मी 4, 5, 6 फोल्ड करून छान त्याच आकारात मी स्क्वेअर आकारात लाटून घेत आहे. तर इथेही आपल्याला मध्यम जाडीचाच हा स्क्वेअर लाटून घ्यायचा आहे. ह्या शंकरपाळ्या अतिशय पातळ किंवा जाडी ठेवायच्या नाही आहेत, कारण त्या तळल्यानंतर दुप्पट ते तिप्पट अशा छान फुलतात. तर इथे पाहू शकता बाकीच्या ज्या कडा होत्या कडेच्या तर त्या मी काढून घेतलेल्या आहे. आणि ही जी जाडी ह्या शंकरपाळीची जास्त असल्याकारणाने पुन्हा एकदा छान मध्यम जाडीची ही स्क्वेअर लाटून अशा लहान लहान आकार आपल्याला शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहे. जर ही रेसिपी किंवा ह्या शंकरपाळ्या बनवताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कमेंट करा, लगच्या लगेच तुम्हाला त्याचे उत्तर देईन मी काय करायचे त्यावेळेला. आणि अशा प्रकारे छान पाहू शकता शंकरपाळ्या कट झालेल्या आहेत करून आपल्या. आणि पाहू शकता सहज आपल्याला ह्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर इथे पाहू शकता सहज रिमूव्ह होत आहेत, पण त्या जर आपण पोळपाटावर लाटल्या असत्या तर त्या काढण्यासाठी बराच वेळ जातो. तर अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि गॅसवर तेल आधीच गरम करायला ठेवलेले होते आणि ते जाड बुडाचीच कढई घेणे आणि तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय मंद करून या शंकरपाळ्या आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या इथे पाहू शकता बऱ्याच शंकरपाळ्या मी टाकलेल्या आहेत, अजिबात एकमेकाला चिटकत नाही. आणि छान इथे पाहू शकता हलक्या हाताने ह्या आपल्याला शंकरपाळ्या सर्व बाजूने एकसारख्या रंगात भाजून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हलक्या आपल्याला इथे पलटी करून घ्यायच्या आहेत. मोठ्याने किंवा फास्ट पलटू नये, नाहीतर ह्याचा त्या तेलात विरघळल्या जातील. आणि हलका असा पाहू शकता सोनेरी रंगावर आल्यानंतर आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणाल्या हलक्या पांढऱ्या दिसत आहेत, पण तळल्यानंतर त्याची प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे रंग नंतर बदली होत जातो. तर अशा प्रकारे सर्व मी शंकरपाळ्या छान सोनेरी रंगावर तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता हलक्या हाताने ह्या शंकरपाळ्या मी उलटपालट करत आहे, जास्तही आपल्याला पलटी करायच्या नाहीत आणि अशा रंगावर काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते. ह्या शंकरपाळ्या पाहू शकता कशा डार्क झाल्या. सर्व शंकरपाळ्या तळून झाल्यानंतर पाहू शकता तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. अतिशय बिस्किटासारख्या खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या शंकरपाळ्या बनलेल्या आहेत. ह्या शंकरपाळ्या तशा तेलकटही बनत नाही. तर ह्या शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. नक्की ह्या गौरी गणपतीसाठी ह्या शंकरपाळ्या तुम्ही करून पहा. झटपट आणि चविष्ट अशा बनतात, अजिबात इथे प्रमाण चुकणार नाही. इतक्या योग्य प्रमाणे आता तुम्हाला शंकरपाळ्या मी दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जरा तरी आवडला तर नक्की जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.